पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील वरुडी फाटा, कर्जुले पठार आणि माहुली घाटामध्ये अवैधपणे पिकअपमध्ये जनावरं घेऊन जात असलेल्या 6 पिकअप बजरंग दलानं पकडल्यात. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या सर्व पिकअपमधून 18 जनावरांची वाहतूक होत होती. ही जनावरं कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती बजरंग दलाचे कुलदीप ठाकूर आणि शैलेश फटांगरे यांना समजले. त्यानंतर बजरंग दलाचे कार्यकर्ते सुदर्शन जाधव, रोशन कवडे, रवी जाधव, दादा खरात, ऋषी भोर, संतोष खेमनर, पुरुषोत्तम देवाडे यांनी या 6 पिकअप पकडल्या आहेत आणि या पिकअप वाहनांतून 18 जनावरांची सुटका केली आहे. ही जनावरं जीवदया पांजरापोळ संस्थेत दाखल करण्यात आली आहे. पठार भागाच्या विविध गावातून ही जनावरं घेऊन जात असल्याची माहिती बजरंग दलानं दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.